माढा तालुक्यातील संत सावता महाराजांच्या पवित्र अरणभूमीला हादरवणाऱ्या कार्तिक खंडागळे खून प्रकरणाचा अखेर टेंभुर्णी पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. केवळ 10 वर्षांच्या निष्पाप कार्तिकला त्याच्याच सख्ख्या चुलत भावांनी अनैतिक संबंधाची माहिती घरच्यांना सांगण्याच्या धमकीमुळे अमानुषपणे संपवले असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. 10 वर्षीय कार्तिक खंडागळेचा मृतदेह अरणजवळील पडक्या कॅनॉलमध्ये सापडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. घटनास्थळ, मृत्यूची परिस्थिती आणि कार्तिकचा मागोवा लागू न शकल्यामुळे नरबळीच्या संशयाने ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली होती. अघोरी कृत्याचा संशय घेत ग्रामस्थ, सामाजिक संस्था व राजकीय मंडळींचा प्रचंड दबाव टेंभुर्णी पोलिसांवर आला होता. पोलिसांनी तांत्रिक तपास अधिक तीव्र करत घटनास्थळाजवळील CCTV footage हातात घेतले. त्यातून धक्कादायक माहिती समोर आली. सचिन व संदेश खंडागळे हे दोघे चुलत भाऊ मृत कार्तिकला दुचाकीवरून नेत असल्याचे स्पष्टपणे दिसले. त्यानंतर पोलिसांनी या दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतल्यावर सगळं भयान वास्तव उघडकीस आलं. पोलीस तपासात निष्पन्न झाल्याप्रमाणे सचिन खंडागळेचे मृत कार्तिकच्या आईसोबत अनैतिक संबंध होते. हे संबंध कार्तिकला समजले होते आणि तो आपल्या वडिलांना याबाबत सांगणार असल्याचा इशारा त्याने दिला होता. ही गोष्ट उघडकीस येईल या भीतीने सचिनने आपल्या भावासोबत कार्तिकला अज्ञातस्थळी नेले. तिथे त्याचा गळा आवळून चाकूने वार करून निर्दयतेने खून केला. या भीषण कृत्यानंतर मृतदेह कॅनलमध्ये फेकून दिला. या खुनाच्या प्रकरणात पोलिसांनी सचिन आणि संदेश या दोघांना अटक केली असून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सखोल चौकशी सुरू असून या अमानुष हत्येतील इतर कोणतेही सहकारी किंवा सहभागी असल्यास त्यांच्यावरही कारवाई केली जाणार आहे. या गुंतागुंतीच्या प्रकरणाचा पर्दाफाश करताना पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या नेतृत्वाखाली टेंभुर्णी पोलीस पथकाने अत्यंत कुशलतेने आणि तांत्रिक मदतीच्या साहाय्याने पुरावे गोळा करत खुनाच्या पाठीमागचं खरं कारण बाहेर काढलं. एक निष्पाप बालक केवळ लफडं उघड होईल या भीतीने संपवला जाणं हे केवळ अरण परिसरासाठीच नव्हे तर संपूर्ण समाजासाठी धक्का देणारी आणि अंतर्मुख करणारी घटना आहे.